भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेमध्ये भाजपचे काही खासदार डेंजर झोनमध्ये आलेत. त्यामुळे भाजपच्या अडचणीत वाढ झाली आहे. नवीन उमेदवार शोधण्याची वेळ पक्षाला आली असून भाजपला पुन्हा आयारामांना संधी द्यावी लागणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सोलापूर, अकोला, उत्तर मध्य मुंबई, पुणे आदी लोकसभा मतदारसंघातील विद्यमान सदस्यांना धोका असल्याचे सर्वेक्षणात समोर आल्याचे सांगितले जाते. त्यामुळे येथील उमेदवार बदलण्याबाबत भाजप पक्षश्रेष्ठी विचार करू शकतात असे सांगितले जाते. सोलापूरमध्ये शरद बनसोडे, पुण्यात अनिल शिरोळे आणि अकोल्यात संजय धोत्रे यांना या सर्वेक्षणाचा फटका बसण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य मुंबईच्या खासदार पूनम महाजन यांनाही सर्वेक्षणात कमी पसंती मिळाल्याने आश्चर्य व्यक्त केलं जाते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांच्या लाटेत शिवसेना भाजपला घवघवीत यश मिळाले. युतीत लढताना भाजप लोकसभेला सव्वीस तर शिवसेना बावीस असे जागा वाटपाचे सूत्र होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अद्याप युती झालेली नाही. तसेच मागील चार वर्षात देशातील राजकीय वातावरण बदलत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या ताब्यातील जागांसाठी उमेदवार शोधण्यासाठी भाजपला कसरत करावी लागतीये. या मतदारसंघात भाजपला तुल्यबळ उमेदवारांचा शोध घेताना आयारामांना चुचकारावे लागत आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आदी पक्षातील ताकदवर नेत्यांना पक्षात घेण्याची भाजपची रणनीती आहे. यासाठी सर्वेत ज्या उमेदवारांचे पारडे जड असेल त्या उमेदवाराला पायघड्या घालण्याचे धोरण राबवण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र मागील निवडणुकीत इतर पक्षातून आलेले उमेदवार यावेळेस भाजपमधूनच निवडणूक लढवतील याचा नेम नाही, अशी ही भीती व्यक्त केली जाते.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.